नमस्कार. मी भारतीय विद्या आणि कला यांचा अभ्यास करताना आम्हाला संस्कार हा विषय अभ्यासाला होता. त्याबद्दलची थोडीशी माहिती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. संस्कारांबद्दल आपल्याला ऑथेंटिक माहिती बऱ्याचदा कमी असते. आजच्या काळामध्ये संस्कारांचा खरा अर्थ हा विस्मृतीत गेलेला दिसून येतो. कोणालाच याबद्दलची नेमकी माहिती नसते. आता येत आहे सर्वपित्री अमावस्या. पितरांना शांत करणे, त्यांचा आशीर्वाद घेणे या संदर्भात बरीच रील्स आपण बघतो. अनेक उपाय बऱ्याच जणांनी दिलेले दिसतात. परंतु श्राद्ध कर्म किंवा अंत्येष्टी विधी याबद्दलची नीट माहिती आपल्याला नसते. तेव्हा अंत्येष्टी हा संस्कार म्हणजे नक्की काय हे आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. अंत्येष्टी याचा अर्थ प्रत्यक्ष त्या माणसाची जो मृत झालेला आहे त्याच्या देहाची आहुती असा होतो. या विधीमध्ये मृताच्या देहाचं विसर्जन करण्याचं कृत्य केलं जातं. प्राचीन भारतात प्रेताचे दफन आणि दहन करणे असे सर्वसाधारण होते हे दिसतात. प्राचीन भारतात प्रेताची सर्वसामान्यपणे विधी करून त्याची विल्हेवाट लावणे ही पद्धत दिसून येते. याचे पुरावे हरप्पा, इनामगाव अशा ठिकाणी झालेल्या उत्खननात दफनांच्या अभ्यासातून संशोधकांनी दाखवलेले दिसतात. अनेक ठिकाणी दफनभूमी दिसतात, तर इनामगाव सारख्या ठिकाणी मृतांना राहत्या घरात पुरण्याचीही प्रथा होती असं दिसून येतं. दहन इसवी सनापूर्वीच्या 6व्या शतकापासून ही पद्धत असावी असं दिसतं. ज्या मागचं प्रमुख कारण मनुष्याला आलेलं मानसिक टेन्शन किंवा भीती हे पण दिसून येतं. यासाठी शांतिकर्म केलं जात होतं. दहन झाल्यावर अस्थी गोळा करून एका भांड्यात घालून त्या जमिनीत पुरण्यात येत. अस्थींच्या वर एक ओटा किंवा समाधी बांधणे हा प्रकार प्रत्येकाच्याच बाबतीत केला जात नव्हता. ऋग्वेदाच्या 10व्या मंडलातील 14 ते 18 ही 5 सूक्तं अंत्येष्टीच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जातात. या सूक्तातील ऋचांचा बहुतेक सूत्रांनी दहनविधीमध्ये उपयोग केलेला दिसून येतो. त्यातील बहुतेक ऋचा इतर वेदांच्या संहितांमध्ये आढळतात. दहनविधीतील प्रत्यक्ष कर्मांप्रमाणे त्या कर्माला किंवा टप्प्यांना अनुसरून 5 सूक्तांची मांडणी केलेली दिसून येते. या सूक्तातील विविध ऋचा अग्नी, यम तसंच पूर्वी मृत्यू झालेले पितर, मृतात्मा, भूमी इत्यादींना उद्देशून असून काही ऋचा ह्या मृतांच्या पत्नीलाही उद्देशून असतात. अंत्येष्टी या विधी मागचं कारण सामान्यपणे अभ्यासताना त्यामागचं मूळ हे प्रेताची विल्हेवाट लावणे आणि तसंच वारसदार हा स्पष्ट करणे, तसंच त्या येणाऱ्या मृत्यूला त्याच्या मर्यादा ठरवून पुढे न येण्यासाठी सांगणं अशा प्रकारचे संदेश दिलेले दिसतात. दहनाच्या विधीत वेगवेगळे टप्पेही दिसतात. यासाठी जे विधी असतात त्यात प्रथम तिरडी बांधली जाते. ही 2 बांबू आणि 7 कामट्या यांनी बांधली जाते. यावर प्रेताला ठेवलं जातं आणि स्मशानात नेलं जातं. सातूच्या पिठाचा पिंड घेतलं जातं. यानंतर कौशल्यपूर्णतेनं चितेवर लाकडं रचली जातात. चितेच्या बाजूने फेरे घेतले जातात. या परिक्रमा 3 वेळा केल्या जातात. यावेळी पाण्याने भरलेला एक घडा, जो चैतन्याचा प्रतीक मानला जातो, तो हातात घेऊन वारस च्या चितेभोवती फिरतो. हा घडा अश्मा म्हणजेच एका दगडाने प्रत्येक फेरी किंवा परिक्रमेच्या वेळी फोडला जातो. यातून वाहणाऱ्या पाण्याला म्हणजेच संपणाऱ्या चैतन्याला साक्षी ठेवून मृत्यूच्या देवतेला त्याची मर्यादा आठवून देण्याचं काम केलं जातं. हे सगळं प्रतीकरूपानं मांडलं जातं. त्यानंतर प्रेत पूर्ण जळल्यानंतर म्हणजेच कवटी फुटेपर्यंत सगळे वारस तिथे थांबतात. नंतर मागे वळून न बघता घरी जातात. तेव्हा समृद्धी आणि शक्तीचं प्रतीक असलेल्या निळ्या आणि लाल रंगाचे धागे बांधले जातात. घरात तेलाचा दिवा तेव्हा ठेवला जातो. तो 10व्या दिवसापर्यंत ठेवण्यात येतो. लहान मुलांच्या प्रेतांचं दहन केलं जात नाही. तसंच यती किंवा संन्यासी यांनाही पुरत असत. या पद्धतीत मृत व्यक्तीला बसलेल्या अवस्थेत ठेवून नंतर त्याच्या चारही बाजूनी मीठ पसरवून सगळ्यात शेवटी वाळूने तो खड्डा बुजवला जातो. एखाद्या मनुष्याच्या मृत्यूनंतर त्यांना श्राद्ध करण्याचा ज्यांना अधिकार असतो त्यांनाच या अंत्यविधी करण्याचा अधिकार सांगितलेला आहे. हे विधी कोणत्या क्रमाने करतात याबद्दल मात्र मतभेद दिसून येतात. हे विधी पूर्वक्रिया, मध्यक्रिया आणि उत्तरक्रिया अशा पद्धतीने विभागलेले असतात. त्यामध्ये पहिला दिवस ते 11व्या किंवा 12व्या दिवशी पिंडदान करण्याचे विधी हे पूर्वक्रियेत मोडले जातात. 13व्या दिवशीचा विधी हा मध्यक्रिया मानतात आणि वार्षिक श्राद्ध इत्यादी विधी उत्तरक्रियेचा भाग म्हणून येतात. या विधींमध्ये सपिंडीकरण असे विधी महत्त्वपूर्ण मानले जातात. संस्कार हे आध्यात्मिक शिक्षणाच्या पायऱ्या मानल्या आहेत. भारतीय प्राचीन संस्कृतीचा हा भाग असून संस्कारांच्याद्वारे आध्यात्मिक तत्वांचं समन्वय साधून जीवन यज्ञाचा विकास करण्याचं तंत्र भारतीयांनी शोधलेलं दिसून येतं. नमस्कार.